आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या आहे मंगळवार, उद्या आहे योगिनी एकादशी. लक्षात घ्या, आपल्या घरामध्ये जर स्थैर्य नसेल किंवा सुखसमृद्धी भरभराट होत नसेल, प्रत्येकाला वाटतं आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी असावी, समाधान असावं, आपल्या घरामध्ये खूप चांगलं वातावरण असावं, जर काही आजारपण असेल तर ते निघून जावं, आपल्या घरामध्ये बरकत असावी असं प्रत्येकाला वाटतं. लक्षात घ्या, एकादशी ही अशी तिथी आहे, जर त्या दिवशी आपण काही नियमांचं पालन केलं तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येण्यास मदत होते. कारण एकादशी ही जी तिथी आहे ती भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी जर आपण काही गोष्टी केल्या तर भगवान विष्णूंचा आपल्या घरावर कृपा आशीर्वाद होतो आणि यामुळे काय होतं, घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण जिथे भगवान विष्णू असतात, ज्या घरावर भगवान विष्णूंची कृपा असते तिथे माता लक्ष्मी नेहमी वास करते. त्या घराला माता लक्ष्मी सोडून कधीच जात नाही. तर बघा, आपल्याला काही ज्या गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत आणि त्याचबरोबर काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला कटाक्षाने करणं टाळायचं आहे. आत्तापर्यंत तुम्हाला या गोष्टी माहीत नसतील तरी देखील तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर या चुका चुका करणं टाळा. एकादशी दिवशी काही गोष्टी आपल्याला या करणं टाळायचं आहे. त्याचबरोबर तुळशीची देखील विशेष सेवा आपल्याला एकादशी दिवशी करायची आहे. तसं तर प्रत्येक दिवशी आपण तुळशीची सेवा केलीच पाहिजे. तुळस ही विष्णुप्रिय आहे. ज्या घरामध्ये तुळशीची सेवा मनोभावे केली जाते त्या घरामध्ये सौभाग्य, लक्ष्मी, त्याचबरोबर सुख, समृद्धी, भरभराट सर्व काही राहतं. त्या घरामध्ये कधीच दारिद्र्य, गरिबी येत नाही. त्यामुळे तुळशीची सेवा आपल्याला करायची आहे आणि एकादशी दिवशी विशेष करून ही सेवा आपल्याला करायची असते. ज्या त्या तिथीचं अत्यंत महत्त्व असतं, त्यामुळे बघा एकादशी दिवशी आपल्याला तुळशीची काय सेवा करायची आहे, त्याचबरोबर कुठली वस्तू तुळशीला अर्पण करायची नाही. आणि बघा, आपल्याला एक छोटीशी रांगोळी तुळशीसमोर काढायची आहे. एकादशी दिवशी तुम्ही न विसरता ही रांगोळी काढायची आहे. तुम्हाला याच्या आधी जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी ती रांगोळी कुठली आहे ती सांगितलेली आहे. तुम्ही ही रांगोळी दर गुरुवारी पण काढू शकता. रोज जमत असेल तर रोज काढा किंवा रोज जमत नसेल तर एकादशी दिवशी तरी ही रांगोळी तुळशीसमोर काढायला बिलकुल विसरू नका. ही रांगोळी आपल्या तुळशीसमोर असणं अत्यंत अत्यंत शुभदायक असतं. तर आपण बघूयात ही रांगोळी कुठली आहे, कुठल्या चुका आपल्याला एकादशी दिवशी करायच्या नाही आहेत. आता मी आधीच सांगितलं तुम्हाला की एकादशीची जी तिथी आहे ती भगवान विष्णूंची आवडती तिथी आहे आणि या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंना पाण्याने, दुधाने अभिषेक करायचा असतो. तुमच्या घरामध्ये श्रीकृष्णाची मूर्ती असेल त्या मूर्तीला पाण्याने, दुधाने अवश्य तुम्ही अभिषेक करत चला एकादशीच्या दिवशी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायला विसरायचं नाही. एकादशी दिवशी अवश्य हा जप करा आणि आपल्याला भगवान विष्णूंना म्हणजेच श्रीकृष्णाला तुळस अर्पण करायची आहे या दिवशी. एकादशी दिवशी तुळस तोडू नका, आदल्या दिवशी ती तुम्ही तोडून ठेवू शकता. त्याचबरोबर आपल्याला बघा तुळशीला एकादशी दिवशी अवश्य चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. हळद ही विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी एकादशी दिवशी चिमूटभर हळद अवश्य तुळशीला अर्पण करायची आहे. यामुळे आपला जर गुरुग्रह खराब असेल, आपली जर आर्थिक प्रगती होत नसेल तर अनेक आपले जे काही अडथळे आहेत आर्थिक प्रगतीमधले ते दूर होतात. त्यामुळे दर गुरुवारी, दर एकादशीला अशा प्रकारे चिमूटभर हळद फक्त तुळशीला अर्पण करा आणि तुळशीसमोर जो दिवा आपण लावत असतो त्यामध्ये देखील तुम्ही चिमूटभर हळद ही टाकायची आहे. लक्षात घ्या, एकादशी दिवशी सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावण्याची तुम्ही सवय लावा. गाईचं तूप मिळत नसेल तर तेलाचा तरी दिवा तुळशीसमोर लावायचा आहे. तसं तर रोज संध्याकाळी आपण तुळशीसमोर दिवा हा प्रज्वलित केला पाहिजे. तुळशीसमोर अंधार हा आपल्याला ठेवायचा नाहीये. ज्या घरामध्ये अशा प्रकारे तुळशीसमोर दिवा प्रज्वलित केला जातो त्या घरामध्ये कधीच दारिद्र्य, दुःख येत नाही. त्या घरा घराची नेहमी भरभराट होते आणि आपली प्रत्येक इच्छा जी आहे ती पूर्ण होण्यास मदत होते. त्यामुळे तुळशीसमोर दिवा हा अवश्य लावायचा आहे. रोज संध्याकाळी हा तुम्ही दिवा लावू शकता किंवा गुरुवारी लावत चला किंवा मग एकादशी, पौर्णिमा या तिथींना तरी अवश्य आपल्याला तुळशीसमोर दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे आणि तुळशीमध्ये देखील हळद टाकायची आहे. त्याचबरोबर एक रुपयाचा सिक्का आपल्याला घ्यायचा आहे आणि एक चांगली लवंग घ्यायची आहे. लक्षात घ्या, लवंगाला चांगलं फूल असावं, तुटलेली लवंग नसावी. आणि एकादशी दिवशी आपल्याला हे एक रुपयाचा सिक्का आणि जी लवंग आहे ती हातात घ्यायची आहे उजव्या हातामध्ये आणि आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला तिथे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपली आर्थिक स्थिती दिवसेंदिवस सुधारत जावी, आपल्या घराची प्रगती व्हावी अशी इच्छा तुम्हाला बोलून दाखवायची आहे. आणि ते एक रुपयाचं नाणं आणि जी लवंग आहे ती आपल्याला त्या तुळशीच्या मातीमध्ये दाबून ठेवायची आहे.
हा उपाय जर तुम्ही एकादशी दिवशी केलात तर नक्कीच आपली भरभराट होते आणि आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते. त्यामुळे एकादशी दिवशी तुम्ही प्रत्येक एकादशीला हा उपाय केला तरी चालेल. आधीची लवंग तशीच त्यामध्ये राहिली तरी चालेल, काही हरकत नाही. तुम्ही दर एकादशीला हा उपाय करू शकता. आता बघूया तुळशीसमोर कुठली रांगोळी काढायची. लक्षात घ्या, गाय वासराची रांगोळी तुळशीसमोर काढणं हे अत्यंत शुभदायी ठर ठरतं. त्यामुळे दर एकादशीला किंवा पौर्णिमेला आणि त्याचबरोबर गुरुवारी आवर्जून आपल्याला तुळशीसमोर दिवा लावून तिथे गाय वासराची रांगोळी काढायची आहे. बाजारामध्ये अशा प्रकारचे खूप सुंदर रांगोळीचे गाय वासराच्या रांगोळीचे छाप असतात, तर ते तुम्ही घेऊन या. खूप जास्त महाग नसतात आणि ही सवय लावा स्वतःला की तुळशीसमोर गाय वासराची रांगोळी आपण काढली पाहिजे. यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी राहते, त्याचबरोबर नात्यांमध्ये गोडवा टिकून राहतो आणि आपल्या घराला कुठलीच नजरबाधा होत नाही. त्यामुळे बघा, गाय वासराची रांगोळी आपल्याला उद्या एकादशी दिवशी आणि प्रत्येक एकादशी दिवशी काढायची आहे. दर गुरुवारी तुम्ही काढा, शक्य असल्यास रोज काढा, शक्य नसल्यास एकादशी पौर्णिमा या मुख्य तिथींना तर अवश्य आपल्याला ही रांगोळी काढायची आहे. गाय वासराचं पूजन अवश्य आपल्याला करायचं आहे एकादशी दिवशी. शक्य असल्यास तुम्ही तुळशी शेजारी अशा प्रकारे गायवासराची जी मूर्ती असते तिचं छोटंसं पूजन करा. याने आपल्या घरामध्ये बरकत येते, भरभराट येते, सुखसमृद्धी आणि माता लक्ष्मी अखंड वास करते. त्यामुळे गायवासराच्या मूर्तीचं अवश्य पूजन एकादशी दिवशी करायचं आहे. आता बघूयात की कुठली वस्तू जी आहे ती तुळशीला एकादशी दिवशी अर्पण करायची नाही. ती वस्तू आहे जल. लक्षात घ्या, एकादशी दिवशी कधीही तुळशीला पाणी अर्पण करायचं नाही, कारण जेव्हा आपण एकादशी दिवशी तुळशीला पाणी अर्पण करतो तेव्हा जो तुळशीने एकादशीचा उपवास केलेला असतो, व्रत केलेलं असतं भगवान विष्णूंसाठी, तर ते व्रत भंग होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला एकादशी दिवशी तुळशीला चुकूनही पाणी अर्पण करायचं नाही. तुम्ही ते आदल्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर एकादशी दिवशी आपल्याला तुळस ही तोडायची नाही, तर ही चूक आपल्याला करायची नाही आहे. तर अवश्य तुम्ही एकादशी दिवशी उद्या जे मी सांगितलेले आहेत एक दोन उपाय करा आणि ही जी रांगोळी आहे गायवासराची ती आवर्जून काढा. तशी सवय तुम्ही लावून घ्या. गायवासराचं पूजन तुळशीच्या शेजारी करा किंवा घरामध्ये अवश्य करायचं आहे आणि तुळशीला दिवा आपल्याला न विसरता न चुकता लावायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना प्रत्येक एकादशीला हे उपाय करता येईल आणि या ज्या चुका आहेत त्या कोणाकडून होणार नाहीत.